नमस्कार, जी एस नाईन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दिनांक पंचवीस आठ दोन हजार चोवीस रोजी फर्दापूर येथे गेस्ट हाऊसमध्ये जी एस नाईन न्यूज चॅनल व सिल्लोड एक्सप्रेस वृत्तपत्राची वार्षिक मीटिंग घेण्यात आली. तरी या मीटिंगमध्ये औरंगाबाद जिल्ह्याचे तसेच जळगाव जिल्ह्याचे सर्व प्रतिनिधी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय जी एस शेख साहेब, जी एस नाईन न्यूज चॅनल व सिल्लोड एक्सप्रेस वृत्तपत्राचे मुख्य संपादक हे होते व सूत्रसंचालक धनंजय हजारे यांनी केले व या कार्यक्रमाचे नियोजन जानेमाने पत्रकार अंधारी सर्कलचे प्रतिनिधी व जी एस नाईन चॅनल आणि सिल्लोड एक्सप्रेस वृत्तपत्राचे कार्यकारी संपादक जाकीर बेग यांनी केले. तसेच या कार्यक्रमाला रूपरेषा देणारे सिल्लोड तालुका प्रतिनिधी व जी एस नाईन चॅनल आणि सिल्लोड एक्सप्रेस वृत्तपत्राचे सहसंपादक सलीम कुरेशी यांनी दिली होती. या वार्षिक मीटिंगला मोलाचे मार्गदर्शन करणारे जी एस नाईन चॅनल व सिल्लोड एक्सप्रेस वृत्तपत्राचे मानक संपादक धनंजय हजारे हे होते. यांना साथ देणारे ब्युरो चीफ कदीर आर पटेल होते. तसेच जळगाव जिल्ह्यातून आलेले जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे यांनी पण चांगलीच माहिती दिली. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून तालुका बोदवड येथील मराठी पत्रकार संघटनेचे जळगाव जिल्ह्याचे अध्यक्ष संजय भाऊ तायडे यांनी पण मोलाचे मार्गदर्शन करून उपस्थित असलेल्या प्रतिनिधींची मने जिंकून घेतली. अशा खेळीमेळीच्या वातावरणात ही छोटेखानी वार्षिक मीटिंग पार पडली. तसेच या आजच्या वार्षिक मीटिंगमध्ये नवीन पदाधिकारी यांची पण निवड करण्यात आली. म्हणजेच महाराष्ट्र राज्याचे ब्युरो चीफ म्हणून कदीर आर पटेल, मानक संपादक धनंजय हजारे, सहसंपादक सलीम कुरेशी, कार्यकारी संपादक जाकीरजी बेग, उत्तर महाराष्ट्र प्रभारी म्हणून नितीन सुरवाडे यांची पण निवड करण्यात आली. औरंगाबाद जिल्हा प्रतिनिधी म्हणून सुनील चव्हाण यांची पण निवड करण्यात आली. तसेच सिल्लोड तालुका प्रतिनिधी म्हणून सुनील बनसोडे, शेख नईम, सिल्लोड सिटीजन यांना प्रतिनिधी पदावर नियुक्त करण्यात आले. असे पदाधिकारी यांची निवड मुख्य संपादक शेख साहेब यांच्या आदेशानुसार करण्यात आले. तसेच अधिकारी यांना नियुक्त पत्र व शाल श्रीफळ सर्व मानकरी यांचे स्वागत करण्यात आले व मीटिंगसाठी उपस्थित असलेले प्रतिनिधी खालीलप्रमाणे: हक्कानी शेख, सलीम चौधरी, विनोद बगळे, वसीम आझाद, शेख निलोफर, संजय चोतमोल असे व बोदवड तालुक्यातून आलेले प्रतिनिधी तसेच धनंजय हजारे, कदीर पटेल, सलीम कुरेशी, जाकीर बेग, सुनील बनसोडे, संजय तायडे, नितीन सुरवाडे, चेतन तायडे, अर्जुन असने, मोबिन बेग, बशीर पठाण, राजाराम शेजोळे कार्यक्रमास उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी परिश्रम घेतलेले खरे मानकरी म्हणजे औरंगाबाद जिल्ह्याचे जिल्हा प्रतिनिधी सुनील चव्हाण व सोयगाव तालुक्याचे प्रतिनिधी हक्कानी शेख यांना मानाचा मुजरा. तर या कार्यक्रमाचे अध्यक्ष जी एस शेख होते. तर कादिर आर पटेल यांनी सर्वांचे आभार मानले.
त्यांना सत्कार करून घ्यायचा. अच्छा.
पत्रकार दोस्त है हमारे त्यांना आम्ही सहर्ष स्वागत करता हूँ. पाच स्टार संपादक साहब, आदरणीय सर पटेल साहब, दोन्ही
मैं सांगू की आपल्या.
बरं पद नाही दिले.
Thank you.
तरफदार आहे, तरफदार आहे, तरफदार.
ज्यांची नावं दिलेली आहेत त्यांनी कृपया पुढे यायचंय मंचावरती. थोडक्यात
शिव जो भी पद बाकी अभी तो दिवाली के बाद काम में आपको दो ढाई का दो ढाई महीने का आपको चांस मिलता, उसमें जो भी काम कि- किसका अच्छा दिखे वो पद उसको दिया जाए. कोई चीज आपको आसानी से मिल जाए तो उसका एहसास नहीं होता इंसान, और तकलीफ से मिली हुई चीज का एहसास करता नहीं. संपादक साहब जो मिले अपनों को बहुत अच्छे हैं, ऐसे नहीं कि उनके मुंह पे अपन तारीफ कर रहे. हमारे को इतने बड़ी पोस्ट पे मिलना बोले तो ये ये तुम्हारे सबका एक आशीर्वाद है. आज मेरे को मिला, कल को तुमको मिल सकता. और कोशिश करने वाले की हार नहीं होती और बैठे बैठे नैया पार नहीं होती. कोशिश करना पड़ेगी आपको. तीन चार साल से हम कोशिश कर रहे थे, हमने कभी पद नहीं मांगे. उन्होंने एक एक दिन दो चार रोज पहले बोले कि पटेल साहब आपकी ऐसा ऐसा है, तो बोले क्या बात है, बोले आपकी यहाँ नियुक्ति. बोले सर मैं इतना ये लायकी का आदमी नहीं. बोले बात लायकी की नहीं, तुम्हारे काम की लायकी. तो आप सबसे गुजारिश है प्रतिनिधियों से कि भाई आप काम करो, फल मिले एक दिन.
सगळे गटचे मला वाटते सगळे चेहरे असे प्रफुल्लित दिसत आहेत, सगळे ऍक्टिव्ह दिसत आहे. कुठून आलेत, लांबून आले, सगळे कामं सोडून आलेत. त्यांना माहिती आहे, आपल्या प्रत्येकाला माहिती आहे की पत्रकारितेला खूप महत्व आहे. पत्रकार कोणाला म्हटलं की चार चौकात आपलं इम्प्रेशन वेगळं पडतं. कार्ड घेऊन गेलं की कुठे काम होतं, काम अडत नाही. मग एवढा फायदा ह्या एका कार्डचा आहे. माप दिवस आहे, आमचं चॅनल आहे आणि चॅनल बद्दल बोला. रोज आपण वायफळ बोलतो का नाही? अरे आज आमच्या चॅनल ही बातमी लागली, इकडची बातमी लागली, उत्तर महाराष्ट्रात पण आमचं चॅनल आहे, फुलंब्रीची बातमी लागली. चर्चा करा ना, लोकांना कळू द्या की हे चॅनल पूर्ण महाराष्ट्रभर आहे, याचा फायदा आपल्या चॅनलला नक्की होईल. असं मला मी आवर्जून सांगतो. तुम्ही पुढच्या मिटिंगला ज्यावेळेस येणार तुम्ही मला सांगणार की सर याच्यामुळे आपल्याला फायदा झाला.
आपले कधी नवीन प्रतिनिधी कोण आहे? आज फर्दापूर या ठिकाणी आपण सगळे प- प्रतिनिधी जी एस नाईनचे माध्यमातून उपस्थित आहे आणि आज आपला ह्या विषय आहे का आपण आज एक परिवार म्हणून सगळे ओळख झालेली आहे. आता आपण वेगळे वेगळे राहत होते. आज मीटिंगचं महत्व हेच आहे की आपल्याला भेट करायची होती आणि काय कोण काय काम करत आहे याबद्दल आपल्याला सगळ्याला अ, अनुभव येणार. आणि काम करायचा अनुभव असा आहे का मी पहिले तालुका प्रतिनिधी म्हणून काम करत होतो, लेकिन आमचे संपादक साहेबांना आमचा काम आवडला. त्या काही आम्ही चर्चा करत आहे त्या माध्यम त्यांना सांगितलं का या काम तुम्ही सांभाळा.
असं म्हणून आपण या विषयावर काम करत होतो. आता निर्णय असा आहे का जे, जे जिल्ह्याचे असन ते जिल्हा जे प्रतिनिधी असन त्याच्यावर पुरी जिम्मेदारी असन तर आपण आज पत्रकार तालुक्यामध्ये नेमणे आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये कधी आठ चार बारा तालुके जे बी असतील तुम्हाला तिथे प्रतिनिधी नेमणं आहे और तालुक्यावाल्याला सर्कलमध्ये नेमणं आहे. असा विचार करून आपल्याला चॅनलचं नाव पुढे येणं आहे. आणि चॅनलमध्ये आपल्याला काम करायला जसं काय भाऊ पेपरमध्ये काम करत आहे यांचं नाव आहे, तुम्ही तुमची ओळख चांगली आहे, अशा पद्धतीने चॅनलमध्ये जे काम करते ते माणूस ऍक्टिव्ह राहतो. ऍक्टिव्ह म्हणजे चॅनल ऍक्टिव्ह झाला तर तरी तुमच्या नावाबद्दल आपल्या चॅनलचं नाव पुढे जाणार आहे. तुम्ही जे काम केलंय चॅनलचं नाव वाढा, आपली इज्जत वाढा. आता हे पद आम्ही जे सांभाळून राहिले तुमच्याही आशीर्वादाने तुमच्या सहकार्याने हे पद आम्हाला भेटले. आता तुम्ही
शांतीचा आणि करुणेचा संदेश देणारे विश्ववंदनीय महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव प्रज्ञासूर्य कायदे पंडित तुम्हा आम्हा बहुजनांचे उद्धारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजे छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, माता रमाई, माता भीमाई या सर्व महामायांना महापुरुषांना त्रिवार वंदन. आज औरंगाबाद जिल्ह्यामधील सिल्लोड तालुक्यातील फर्दापूर या गावामध्ये आपल्या जी एस सेवन न्यूजचे मुख्य संपादक शेख साहेब आणि कदीर पटेल साहेब यांनी वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन केलं. त्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून आज आम्ही त्यांच्यापर्यंत पोचलो. त्यांच्या कामाची छबी आम्ही आता तीन वर्षापासून बघतोय आणि आम्ही त्यांच्या संपर्कातच आहोत. कारण कुठल्याही परिस्थितीमध्ये काम करत असताना पत्रकारावर अन्याय अत्याचार होत आहे, त्या अन्याय याच्या विरुद्ध आपल्याला लढा द्यायचा आहे, एक संघटित काम करायचं आहे. जर एखाद्या पत्रकारावर कोण्या आमदाराने, खासदाराने, लोकप्रतिनिधीने जर काही अश्लील भाषेमध्ये शिवीगाळ केली असेल, मारहाण केली असेल, त्याचा निषेध नोंदवून तो जेलमध्ये कसा जाईल याच्यासाठी आपण सर्वांनी काम करायचं आहे. बऱ्याच ठिकाणी पत्रकारांवर हल्ले होतात. त्या संदर्भामध्ये मी सर्वांना सांगू इच्छितो की औरंगाबादचा असेल, जळगावचा असेल, सिल्लोडचा असेल, आपलं जे चॅनल आहे हे उत्तर महाराष्ट्रामध्ये पोहोचवण्यासाठी आम्ही खूप मेहनत घेतली आणि प्रत्येक तालुक्यामध्ये आपले प्रतिनिधी आम्ही अगोदर साहेब तुमच्याकडे दिलेत पंधरा वीस नावं, परंतु त्यांचे I D सुद्धा आपल्याला आले नाहीत. परंतु आता पुढे तुम्ही त्यांचे I D सुद्धा पंधरा वीस तालुक्याचे I D तुम्ही त्या बनवून द्या आणि ते प्रतिनिधी आले म्हणजे आपलं चॅनल वाढेल, बातम्या वाढतील. कंटिन्यू बातम्या तुमच्या येतात, परंतु
जी नाईन न्यूज सिल्लोड वार्ता याचे सर्वेसर्वा संपादक साहेब जी एस शेख साहेब यांचा सत्कार आपले ब्युरो चीफ पटेल साहेब यांनी त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
आड़े में निकाल.
तो सबसे पहले मैं आप सभी जो मेरे पत्रकार दोस्त है, सबका हमारे जी नाइन चैनल की तरफ से सर से सबका स्वागत करता हूँ. बारिश का मौसम था, बहुत दिनों से अपने संपादक साहब और जाकिर बेग सर, पटेल साहब ग्रुप में मैसेज डाल रहे थे कि मीटिंग है, मीटिंग है, पच्चीस तारीख को मीटिंग है, लेकिन लोग त्यानिमित्त आज आपली एक वार्षिक म्हणजे आतापर्यंत आपण सगळ्यांना फक्त सरांनाच ओळखत होतो, एकमेकांचा इथं परिचय व्हावा, तुमच्या काही ज्या अडचणी असतील, स्पॉट मधल्या काही अडचणी असतील त्या आपण इथं सोडून घेऊ.
अरे इधर सही है ना, है नहीं लो क्या कहते हैं पोलीस.
काहींचे कार्ड जे बाद झाले असते म्हणजे एक्सपायर झालेले आहेत, ते रिन्यू करून घ्यायचे आहेत. मग त्याच्यामध्ये आता याच्यामध्ये आपण जे काही चॅनलला चांगल्या पद्धतीने पुढे नेण्याचा प्रयत्न करणार आहोत, आता मोठ्या ठिकाणी आपल्याला चॅनलला घेऊन जायचंय, त्यासाठी सर्व कायदेशीर बाबीची पूर्तता करून आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत. म्हणून तुमच्या
आता आपलं एक खट्टे बातमी येतो म्हणून एक व्हॉइस त्या बातम्या अटेंड करतो, परंतु यासाठी आपल्याला जर काम करायचं आहे, मोठं व्हायचं आहे, तर सर्वांचं बेनिफिट लाभलं पाहिजे त्या ठिकाणी. सर्व पत्रकार बांधवांना एकच इच्छा आहे की शेख साहेब, कदीर पटेल साहेब यांना वेळोवेळी आपल्याकडून जे काय फुलनी फुलाची पाकळी चॅनल चालवण्यासाठी काय मदत करता येईल त्या उद्दिष्टाप्रमाणे त्यांचं उद्दिष्ट पुरं करायचं आणि वर्षभर बातम्या मोफत पाहायच्या या उद्देशानं आपण काम करा. चॅनल तर आहेच, परंतु आपला सिल्लोड एक्सप्रेस हा एक पेपर आहे. पेपर सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्या उत्तर महाराष्ट्रापर्यंत पोहोचलेला आहे. तो महाराष्ट्रात कसा पोहोचेल यासाठी आपण सर्वांनी काम करा. आणि आज जी संधी पत्रकार होण्याची आलेली आहे, खूप मोठी संधी आपल्याला त्यांनी उपलब्ध करून दिली. दोन पैसे आपल्याला त्यांच्या माध्यमातून कमवायला मिळतात. आणि ज्या ज्या ठिकाणी काही अडीअडचणी, आता त्यांनी सांगितलं की मोठी गाडी पकडली तिथं पोलीस बी हस्तक्षेप करतात, कधी कधी काही अडचणी येतात, त्या ठिकाणी थोडं सर्व पत्रकारावर ज्या ज्या ठिकाणी कुठं काही अन्याय अत्याचार होतील त्या ठिकाणी धावून सर्वांनी टीमने एक रात्री असो दिवसा असो कोणालाही फोन करा, सर्व टीम बोलवा आणि त्यांना धडा शिकवा, असं आमचं तुम्हाला आव्हान. मी जिल्हा प्रतिनिधी या नात्यानं बोलत नाही किंवा तुमचा मी खाली एक सेवक या नात्यानं बोलतो, परंतु आज मी हिंदी मराठी पत्रकार संघाचा जिल्हा अध्यक्ष या नात्याने कदीर पटेल साहेब, शेख साहेब यांचं वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन लाभलं आणि मी या आपल्या न्यूजचं काम करतो फक्त नितीन भाऊमुळे, आलं का लक्षात? परंतु चांगलं काम तुमचं आहे, त्या माध्यमातून आम्ही तुम्हाला जुडलेलो आहोत. परंतु असंच काम तुम्ही जोमाने चालू ठेवा, आम्ही तुमच्यासोबत काम करण्यास तयार आहोत. एवढं बोलून दोन शब्द संपतो. जय हिंद, जय.
धन्यवाद. धन्यवाद साडे सर. नेमकं अनुभव काय असतो हे आपल्याला सरांच्या बोलण्यातून इथं जाणवलेलं आहे. जे मुद्दे आपण नंतर घेणार आहोत त्यावरती त्यांनी सरांनी अगोदरच प्रकाश टाकला. पत्रकारिता नेमकं काय, आपण इथं बसलोय म्हणजे आपल्या सगळ्यांना ती ज्ञान आहे, माहिती आहे, पण सर्व धर्म समभाव ठेवून आपण पत्रकारिता करायची आहे. एकच बाजू बघायची नाहीये, एकच बाजू बघून त्याच्यावर निर्णय नाही घ्यायचा आहे. दोन्ही बाजूचा विचार करून मग बातमी लावायची. आणि चॅनल महत्वाचं आहे, चॅनल टिकलं पाहिजे. नुसतं हेतू पुरस्पर आपण एखादी बातमी नाही लावायची, ब्लॅकमेलिंगचं काम आपण करायचं नाहीये. समाजाला न्याय देण्यासाठी आपण पत्रकारिता हा पिंड घेतलेला आहे, तो लक्षात.
यांनी मला ह्या चॅनलमध्ये पेपरमध्ये आणलंय. त्यानंतर मला सरांनी दीड महिन्याच्या कालावधीमध्ये इतका मोठं पद निवडून दिल्यानंतर मी त्यांचा मनापासून आदर करतो आणि आभार मानतो. त्यानंतर दुसरी एक अशी गोष्ट, मी अंधारी सर्कलचा प्रतिनिधी असून मला इतका मोठा पद कार्यकारी एक्झिक्युटिव्ह एडिटर, कार्यकारी संपादक ऍज असं नेमून मला इतका मोठा प्रभारी बनव बनवून त्यानंतर इतके मोठे सगळे इतके मोठ्या फॅमिलीला चालवायचं मला असं त्यांनी पद दिलं, तर त्यामुळे मी अजून एकदा आभार मानतो सरांचे. आणि काही तुम्हाला बाकी आपले जितके पण प्रतिनिधी आहेत ग्रामीणमधले, जिल्हा प्रतिनिधी, त्यानंतर अजून आपले एडिटर्स आहे, मानद संपादक आहे, त्यानंतर सहसंपादक आहे, ब्युरो सर आहे आपले, त्यानंतर मुख्य कार्यकारी सर आहे. मुख्य कार्यकारी सर असून बी त्यांना काही गरज असली, कार कारभारी जे राहतो घरातला सगळ्यात पहिले त्याला बी विचारायची गरज असते. ते लहान का नव्हतं समजा, मी सगळ्यात लहान आहे एका वयामध्ये माझ्या माझ्या अंदाजाने, कारण तसं बी सरांना काय कसं आहे, सरांना काय सरांना पण विचारायचं काम मला मला आहे, कारण की मला कार्यकारी पद दिलेलं आहे कारभारी म्हणून घरातलं, असं एक पद मला देऊन सरांचे खूप खूप मना मनापासून आभार मानतो. आणि काही प्रतिनिधींना काही बी गरज असली, काही सुविधा कमी पडत असेल, चोवीस तास मला कधी बी फोन करा, मी तुमच्यासाठी तयार आहे. कधी बी रात्री बेरात्री कधी बी फोन करा, मी तुमच्यासाठी तयार आहे. कधी बी फोन करा, काही काही गरज असल्यास माझ्याकडून नसता होईल तर सरांना करा, सरांकडे का फोन करू शकता. मानद संपादक नेमलेले नेमलेले म्हणजे आता देणारच आहे आपण सध्या त्यांना मिळणारच आहे, त्यांना मी फोन करू शकता, कारण की मला ते पण मार्गदर्शक आहे, ते बी मार्गदर्शन करताय, कारण की ते ऍज अ टीचर आहे शाळेचे, लय मोठे टीचर आहे, तर म्हणजे हायस्कूलचे, त्यांच्याकडून मला बी शिक्षण भेटतं याच्यामध्ये, कारण की मी बी नवीन आहे आणि माझी तुटक फुटक दोन शब्द बोलायला मला सा- सरांनी संधी दिली. त्यानंतर स- सर्वांचे मी आभार मानतो आणि दोन माझे दोन शब्द शब्द संपवतो.